तालुक्यातील सिंगणापूर येथे पंचवटवृक्षाच्या सानिध्यात निसर्गरम्य ठिकाण असलेलं तीर्थक्षेत्र श्री जागृत हनुमान रोकडोबा देवस्थान मंदिरात शनिवार पाच एप्रिलपासून अखंड हरिनाम सप्ताह व श्रीरामकथा ज्ञानयज्ञ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा चालू होता. रामायणाचार्य हरिभक्तपरायण हरिदास महाराज कांसूरकर हे कथावाचन केले. सिंगणापूर येथील श्री रोकडोबा जागृत देवस्थान मंदिरात श्रीरामनवमी ते हनुमान जन्मोत्सवानिमित्त पाच ते बारा एप्रिल दरम्यान आयोजित या सप्ताहात दैनंदिन धार्मिक विधीसह ख्यातनाम कीर्तनकाराचे कीर्तन संपन्न झाले. शनिवार मठाधिपती अशोक महाराज पुरीबाबा सिंगणापूरकर यांच्या हस्ते कलश व ध्वजपूजन झाले. सात दिवसात या कीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज जमदाडे, हरिभक्तपरायण गंगाधर महाराज रेवावकर, भागवताचार्य हरिदास महाराज कांसूरकर, हरिभक्तपरायण अच्युत महाराज पिंगळीकर, हरिभक्तपरायण गोविंद महाराज चाकूरकर, हरिभक्तपरायण सूर्यभान महाराज आवलगावकर, हरिभक्तपरायण राजेभाऊ महाराज झरीकर. शनिवार बारा एप्रिल रोजी हरिभक्तपरायण माणिक महाराज खिल्लारे यांचे पूजेचे कीर्तन झाले. तर नंतर अच्युत महाराज दस्तापूरकर यांचे काल्याचे कीर्तन, महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. सिंगणापूर व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजित श्री रोकडोबा देवस्थान कमिटी व सिंगणापूर ग्रामस्थांनी केले होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.